आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला संकट आणि संघर्षांना सामोरं जावं लागतं. अशाच संकट आणि संघर्षांना जिद्दीने सामोरं जात आहे ती नागपूरची सुनीता ताई. ताईने घेतलेली आहे इथे कढई आणि कढईमध्ये आहे तेल आणि तेल गरम झाल्यावरती ताई ह्याच्यामध्ये टाकणार आहे ते मुगाच्या भजीचं बॅटर, म्हणजेच इथे बनणार आहे ती गरमागरम मूग भजी जी सर्वांना आवडते. आणि मूग भजी म्हणजे काय, दिसायला छोटी पण टेस्टला एकदम जबरदस्त अशी मूग भजी इथे बनवून मिळते. सुनीता ताईच्या पतीचं अकस्मात निधन झाल्यावरही तिने हार नाही मानली, जिद्दीने आपला व्यवसाय चालू ठेवला आणि या व्यवसायावरती ती तिच्या मुलांचं शिक्षण आणि त्यांचं पालन पोषण करते. ताईच्या जिद्दीला तर सलाम आहे. कढईमध्ये एक एक करून ताई मूगभजी सोडत आहेत आणि आमची आतुरता वाढत आहे, कारण की मूगभजीचा सुगंधच इतका जबरदस्त होता ना की तो आसमंतात दरवळत होता. म्हणजे विचार करा किती जबरदस्त भूक लागलेली ती आम्हाला. आणि खरं सांगते, मूग भजी आहेत ती कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकता, थंडी असो, गरमी असो किंवा असो पावसाळा, तिथे दिसेल मूगभजी तिथे तुटून पडा. आणि खरं सांगते, ही मूग भजी अशी भारी वाटत होती ना की म्हणजे तोंडाला पाणी सुटत होतं. मी वाट बघत होती की कधी ही मूगभजी बनते आणि कधी मला खायला मिळते. आणि इथे ताईने मस्त अशी दोन्ही बाजूने परतून घेतलेली आहेत मूगभजी. आणि मूगभजी बघा किती गोल्डन ब्राऊन अशी दिसते की थोडा टाइम लागतो तिला क्रिस्पी होण्यासाठी. एकदा मूगभजी तळून झाली ना की तुम्ही एकच प्लेट खाणार नाही, ते एकावर एक, एकावर एक, एकावर एक अशी कंटिन्यू दोन चार प्लेट तरी खाल्ल्याशिवाय तुमचं मन भरणार नाही. इतकी मस्त मूगभजी मिळते ती या ताईंकडे. आणि खरं सांगते, ही मूगभजी खायला लोक लांबून लांबून येतात त्यांच्याकडे. इथे या मूगभजी क्वीन म्हणून फेमस आहेत, ते पण नागपूरमध्ये टेलिफोन एक्सचेंज मेट्रो जवळ तुम्हाला या ताईंचं स्टॉल दिसणार आहे. तिथे तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहेत गरमागरम अशा मूगभज्या. इथे आम्ही एक प्लेट मूगभजी तर घेतलेली आहे, दोन प्लेट आम्ही पार्सल घेतलेली आहे. इथे मूगभजी बरोबर दिली जाते ती ह्यांची होममेड अशी स्पेशल चटणी जी जबरदस्त असते. बघायला तर पातळ दिसते तुम्हाला पण टेस्टला तर खतरनाक असते. त्यानंतर इथे खोबऱ्याची चटणी येते जी चवीला एकदम जबरदस्त असते. त्यावरून थोडंसं मीठ टाकलं जातं. मीठ टाकल्यानंतर इथे दिलं जातं तो चटणी म्हणजेच ठेचा, तो पण मिरचीचा, जो खायला एकदम जबरदस्त लागतो. तर इथे अशी तयार झालेली आहे आपली मस्त मूगभजी प्लेट. नागपुरात राहणारे असाल तर नक्की टेलिफोन मेट्रो स्टेशन जवळ ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा, त्यांना सपोर्ट करा. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर.